वाढदिवसाचे कार्यक्रम मोठ्या धुमधडाक्यात साजरे होताना आपण पाहत आलेलो आहोत. आपल्या प्रियजनाच्या जन्मदिनाच्या गोड आठवणी साजऱ्या करण्याकरिता वाढदिवस साजरा केला जात असतो. मात्र हा वाढदिवस वेगळाच आहे. या वाढदिवसाच्या कार्यक्रमात आनंद नाही तर मोठे दुःख व्यक्त होताना आपण पाहत आहोत. त्याचे कारण पण तसेच आहे. ज्या मुलीचा वाढदिवस साजरा या ठिकाणी साजरा केला जाऊ लागलेला आहे ती मुलगी हयात नाही, पण तिच्या वाढदिवसाला तर तिच्या आठवणी सोडून जात नाहीत. तिच्या आठवणी या कुटुंबाच्या कायम साक्षीदार झालेल्या आहेत. म्हणून या साक्षी भाऊसाहेब विडेकर या मुलीचा वाढदिवस एका साक्षी नावाच्या मुलीच्या हाताने केक कापून साजरा केला गेलेला आहे. बीड येथील आनंदवन पालीमध्ये हा कार्यक्रम झालेला आहे. याचा बाधित आणि अनाथ मुलांना खाऊ व शालेय साहित्याचे वाटप करून साक्षीचा वाढदिवस दुःखद आठवणींनी साजरा केला गेला. यावेळी साक्षीचे पप्पा, मम्मी, आजी, आत्या, मामा, मामी, काका, काकी यांच्यासह उपस्थित मुलांनाही आपले अश्रू आवरता आलेले नाहीत. महाराष्ट्रातील नेहमीच काहीतरी वेगळं करणारा जिल्हा म्हणून या बीडकडे उभा महाराष्ट्र नेहमी लक्ष ठेवून असतो. अशा बीडमध्येच या आठवड्यात असा हा वेगळाच वाढदिवस साजरा होताना या जिल्ह्यातील माणसांनी आपले वेगळेपण दाखवून दिलेले आहे. साक्षीच्या आठवणी आम्ही कधीच विसरू शकत नाहीत, म्हणून आम्ही दरवर्षी वेगवेगळ्या पद्धतीने तिचा वाढदिवस साजरा करणार असल्याचे तिच्या कुटुंबियांनी यावेळी सांगितले. जिवंत व्यक्तीचे वाढदिवस तर कुठेही होतात, पण बीडमध्ये मृत व्यक्तीचेही वाढदिवस साजरे केले जातात आणि त्यांच्या गोड आठवणी जपल्या जातात, हे बीडचं विशेष आहे.